भावांनो, दुनियादारीच्या अनुभवातून जे काही आज मी तुम्हाला सांगणार आहे ते शेवटपर्यंत नक्की पहा. वाटलं तरच पेजला फॉलो करा किंवा व्हिडिओला लाईक करा. वय किती आहे? अरे, आयुष्य संपलं. तुम्हाला खूप मोठा मोटिवेशनल स्पीकर पाहिजे ना मोटिवेट होण्याकरता? कशासाठी? तुमच्या बापाची गरिबी, तुमचे वाईट दिवस, तुमची वाईट परिस्थिती, नातेवाईकांनी किंवा आजूबाजूच्यांनी लोकांनी केलेला तुमचा घातपात, एवढं पुरेसं नाही आहे का तुम्हाला मोटिवेट होण्याकरता? तुमच्या माझ्या आयुष्यात काही माणसं कुत्रे निघाली. दुःख याचा वाटतच नाही की ते कुत्रे निघाले, पण साला ते कुत्रे असून सुद्धा वफादार नाही निघाले, हे मात्र सत्य आहे. मग आयुष्यभर त्या कुत्र्यांच्याच मागे फिरत राहायचं का? आपलं सुद्धा परिवार आहे ना. तुम्ही आयुष्यात केलेल्या चुकांवर फार विचार करत राहू नका. इथं सगळेच चुकले आहेत. कुणी आयुष्याच्या पडद्याच्या मागे चुका केल्या आहेत, तर कुणी आयुष्याच्या पडद्याच्या समोर येऊन चुका केल्या आहेत. भावांनो, वेळ निघून जात आहे. त्या बापाच्या पाठीचे खिपले निघाले तुमचे चोचले पुरवता पुरवता. तर कुणाला दाखवता तुम्ही हे? समाजातल्या लोकांना किंवा त्या मित्रांना? हे चोचले आणि हे अय्यासी हे इथेच थांबवा भावांनो, नाहीतर हे सगळं तुमच्या बोकांड्यावर असं बसल, तुम्हाला कळणार सुद्धा नाही. तुम्हाला एक एक रुपयाचं महत्व कधी समजणार आहे? जेव्हा तुमच्या घरातला एखादा व्यक्ती त्या दवाखान्याच्या खाटेवर आहे, मरणाच्या दारात आहे आणि त्याला वाचवासाठी तुमच्याकडे एक कवडी सुद्धा नाही आहे, तेव्हा कुणाकडे तुम्ही हात पसरणार आहात? त्या अय्याशीच्या वेळी जो मित्र तुमच्या सोबत होता त्याच्याकडे, की तुम्ही एका फोन कॉलवर त्या नातेवाईकाच्या प्रत्येक मदतीला तुम्ही धावून जाता त्या नातेवाईकांकडे? अरे हट, कुणीच तुमच्या मदतीला येणार नाही. भावांनो, आपण आयुष्यामध्ये चुका करतो. आपण खरे मित्र आहे ते ओळखण्यामध्ये खरंच चूक करतो. आपल्या आयुष्याच्या सुखदुःखांमध्ये किंवा प्रत्येक कठीण प्रसंगाच्या वेळी जो मित्र आपल्या सोबत असतो, आपण त्याला आयुष्यामध्ये काहीच किंमत देत नाही. पण साले जे छपरी आहेत, जे आपल्या अय्याशीमध्ये मदत करतात, जे तात्पुरत्या स्वरूपाचे असतो, त्या मित्रांना आपण आयुष्यभर किंमत देतो. भावांनो, वेळ आता सुद्धा गेली नाही. व्यवस्थित आपल्या आयुष्याचे नियोजन करा. तुमच्या आयुष्यामध्ये असे वादळी संकट खूप येणार आहेत आणि अशा वेळेस तुमचा पैसा, तुम्ही कमवलेली माणसे हेच कामाला येणार आहे.
विचार करा की या ठिकाणी आपल्याला पैसा खर्च करायचा आहे का? जर नाही केलं तर आयुष्य पुढे जाणार नाही का? किंवा एखादी मोठी वस्तू घ्यायची आहे, ते जर लहान वस्तू घेतली तर नाही जमणार का? याचा पुरेपूर नियोजन करा आणि एक एक रुपया शिल्लक पाडा. पण जे तुमच्या आयुष्यामध्ये जे वादळ येणार आहे, जे संकट येणार आहे, त्याला फक्त तुम्हाला समोर जायचं आहे. दुसरं तिसरं या ठिकाणी कुणीच येणार नाही. भावा, परिवारापेक्षा दुसरं काहीच नाही. आत्ताच सावध राहा आणि पटलं तर या व्हिडिओला लाईक करा. जय शिवराय.